त्यांचं पत्र यायला पाहिजे की ऑफिसला तुमचे नोव्हेंबर पासून कटिंग होत नाही, सेव्हिंग होत नाही असं.
मग अ, चालू संचालक बॉडी किंवा चेअरमन ह्यांनी या बा- बाबतीत काय दखल घेतली नाही का?
नाही नाही, क्लर्कलाच क्लर्कला झाकून घ्यायचा प्रयत्न केला.
तुमचं इतकं नुकसान होत होतं.
मी आमदार साहेबाकडे भेटायला गेले.
बर बर अरे का.
म्हणजे हा, मग आमचं भाऊ भाऊ पोद्दार, अं, संतोष पोद्दार म्हणून कुर्डवाडी पंचायत समितीत आहे, ते पुस्तक घेऊन माझं सोसायटीचं भरायला गेला. ती म्हणलं, ती एवढा चिडला की म्हणला की आरोग्य विस्तार अधिकारी म- कुर्डवाडी पंचायत, ती एवढा चिडला की सीओ मॅडमला कळवायला पाहिजे होतं की तुमचं नोव्हेंबरपासून बांधकामचे एक पण चेक नाहीत, सेव्हिंगचे कटिंगचे ना, कसं का कारभार चाललाय म्हणजे असं.
मग आत- आता तुमची काय भूमिका आहे या निवडणुकीमध्ये आता?
नाही, म्हणजे परिवर्तन घडायसाठी म्हणजे म्हणजे काय माझं म्हणणं हो का, आम्ही शिपाई, आम्हाला काय पेमेंट ह्याच्याशिवाय पर्याय नसतो. म्हणजे कोणी का ना, पण मुद्दल जरी त्या क्लर्कानी भरली तर व्याज का आम्ही भरायचं? म्हणजे आता पाच महिन्याचं कोणाच पाच पाच लाख कर्ज असतंय, माझं दोन लाख आहे, मग त्याचं व्याज आम्ही का पदरच्या भरा खर्चाने भरायचं? आणि बांधकाम विभागाचं म्हणजे बांधकाम विभागाने त्या क्लर्कला झाकून घेतलं. आमदार साहेबाच्या पी ला सांगितलं, दुसऱ्या दिवशी सस्पेंड झालं ते क्लर्क. हा, म्हणजे मी त्यांनी प्रयत्न केला पण मी नाही थांबले. मी भावाचं नाव सांगितलं तिथं की आमचा भाऊ गेलाय सोसायटीला सहा महिने, ते ती म्हणते तुमचं प- काय आठ महिने झाले तुमचं काय चाललं नाही बांधकाम विभागाचं.
ठीक ठीक आहे, तुमच्या भावना व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद.
हा हा.
आणि.
त्यांनी.